नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हे पहा, हे आहे कांदा, टमाटर, बीट, आलू हे आपण कापू शकता ह्याच्याने. असं आहे पहा. चाळणी आहे, ती अशी बाहेर निघते, आपण स्वच्छ करून टाकू शकता. नंतर हे असं फिटिंग करून घ्यायची. चला तर मी तुम्हाला कापून दाखवते. कांदा कट करूया अगोदर. हे असं मध्ये कांदा टाकायचा आणि इकडनं असं दाबायचं. डबल दाखवते तुम्हाला कांद्याचं. हे इकडून कांदा ठेवून घ्यायचा असा आणि हे इकडून इकडच्या साईडनं असं दाबून घ्यायचं. बघा किती लवकर कांदा कापून होते, बारीक आणि छान चांगल्या प्रकारे असा कापल्या गेलेला आहे. तुम्हाला टमाटर कापून दाखवते. हे पहा, हे असं अगोदर ठेवून घ्यायचं मध्ये कांद्यासारखं. आणि ह्याला पण असं दाबून घ्यायचं जोरात. एकदम फास्ट आणि लवकर कापण्यासाठी हे कांदा, टमाटर सगळं एकदम फास्ट कापून होते. लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर. तुम्हाला मी बीट कापून दाखवते. हे बीट आहे, हे पहा, हे पहा किती छान प्रकारे कापून भेटते. एकसारखं कापल्या गेले सर पूर्ण. पहा, छोटे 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 छोटे. हे असं आहे.
हे बघा किती छान कापले हे बीट, कांदा आणि टमाटर हे एकसारखं कापून भेट देते आपल्याला हे मशीन आणि एकदम लवकर होते, ताबडतोब होते.